येतो की मजुराचे पैसे पण निघाले नाही त्याच्यातून. बस, काय काय बोलायचं बोलू दे.
जे आमचा लूट.
मित्रांनो, असं म्हणतात की प्रश्न जेव्हा एखाद्या समाजाचा असतो तर समाजासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. प्रश्न जेव्हा एखाद्या गटाचा असतो तेव्हा त्या गटासाठी एकत्र आलं पाहिजे. जेव्हा पक्षाचा असतो तेव्हा पक्षासाठी एकत्र आलं पाहिजे. जातीचा असेल, धर्माचा असेल तर त्या जातीसाठी, धर्मासाठी प्रत्येकाने आपापल्या जातीसाठी, धर्मासाठी एकत्र आलं पाहिजे. मात्र प्रश्न जेव्हा शेतीचा असतो, प्रश्न जेव्हा मातीचा असतो, प्रश्न जेव्हा शेतकऱ्यांच्या समस्यांचा असतो तर शेतकऱ्यांची कुठली जात नसते, शेतकऱ्यांचा कुठला धर्म नसतो. शेतकऱ्यांचा जर प्रश्न कोणी उजागर करत असेल तर मग तो झेंडा कुठलाही असेल, दांडा कुठलाही असेल, तर शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. प्रश्न तो केवळ शेतकऱ्यांचाच नाही तर तुमच्या आमच्या अस्तित्वाचा असेल तर त्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. कारण शेतकऱ्यांची कुठलीच जात नसते, शेतकऱ्यांचा कुठला धर्म नसतो. शेतकऱ्यांचं असतं फक्त ते एक कोरडं आकाश, त्याच्या डोळ्यातली आसव आणि त्या आसवाला कुठली जात नसतो, कुठलाच धर्म नसतो किंवा त्याला कुठलाच भेद नसतो. हे वास्तव आहे. आणि ह्याच प्रश्न घेऊन सातत्यानं 2000 सालापासून शेतकऱ्यांचे, शेतीचे, शेतकरी आत्महत्यांचे प्रश्न उजागर होत असताना त्याला वेगवेगळ्या माध्यमातून त्याला हवा मिळत असताना, गती मिळत असताना बच्चू कडू हे पुन्हा एकदा शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि काल संध्याकाळी कोर्टाचे आदेश येतात की हे आंदोलन कुठेतरी थांबवा आणि हे थांबत असताना बच्चू कडू आपल्या आंदोलनाची जागा बदलतात आणि त्या आंदोलनाच्या संदर्भात काय घटना, काय घडामोडी आहेत त्याचा अपडेट आपण वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून घेत आहात. मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आता शेतकरी मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरत आहे, सरकारचा निषेध करत आहे. एवढ्यावरच आता शेतकरी थांबत नाहीयेत, तर शेतकरी आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड उद्रेकाची भावना सुद्धा आता प्रत्येक ठिकाणी दिसून येत आहे. काल एका वाहिनीसोबत बोलताना एक शेतकरी बोलत होता, सांगत होता त्याची व्यथा, तर शेतकऱ्यांचं सगळी शेती पाण्यानं धुवून गेलेली आहे. त्याच्या डोळ्यामध्ये आता अश्रू सुद्धा शिल्लक नाहीयेत की त्याचे डोळे सुद्धा आता रडू रडू कोरडे झालेले आहेत. आणि आत्महत्यांची आकडेवारी जी आहे तर ती दिवसागणिक फुगते आहे. भर दिवाळीच्या दिवशी 3 शेतकऱ्यांनी यवतमाळ जिल्ह्यामध्ये आत्महत्या केली. त्या आत्महत्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचला नाही आणि सरकार म्हणतं चर्चेसाठी या, आम्ही चर्चेला तयार आहोत, आम्ही एक पाऊल चालायला तयार आहोत, तुम्ही 2 पावलं आमच्यासाठी चाला. मात्र हे सरकारचं नेहमीच रडगाणं आहे. आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या जर भावनेचा उद्रेक झाला तर या सरकारला पुन्हा एकदा नेपाळसारख्या परिस्थितीला सामोरं जावं लागेल. याच्यासाठी कुठल्याही भविष्यकाराची भविष्य सांगण्यासाठी गरज राहणार नाही. हे सरकारनं आणि त्या सरकारच्या प्रतिनिधींनी ध्यानात घेतलं पाहिजे.
नक्कीच दाखवून देणार देवेंद्र फडणवीसला की आम्ही यांच्या गाड्या आणि यांना पण नेपाळ सारखं पळू पळू मारणार आहे. यांनी जर मालाला हमी भाव नाही दिला तर मी स्वतः आपले माननीय कलेक्टर असू द्या, तहसीलदार असू द्या, यांच्या गाड्या मी स्वतः फोडणार आहे तिथं जाऊन.
दाजीचा संसार सगळा पाण्यात गेला ना, पाण्यात बुडाला ना दाजीचा. लाडक्या बहिणीचं काय होणार? तेवढ्या 1500 रुपयात काय घर चालतं? तुमचं तरी चालतं.
गेल्या अनेक पिढ्यांपासून शेतकरी हा इथल्या व्यवस्थेचा सातत्यानं बळी ठरतो आहे. फक्त व्यवस्थेचं स्वरूप बदलत आहे. कधी ती प्रस्थापितांच्या रूपात येते, कधी राजकीय प्रस्थापितांच्या रूपात येते, तर कधी धनदांडग्यांच्या उद्योगपतींच्या रूपात येते. मात्र व्यवस्था तीच आहे आणि ही व्यवस्था फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, मोलमजूर, गोरगरिबांचं, मजुरांचं शोषण करत आहे. आणि या शोषणाचा उद्रेक हा साधारणतः 25 वर्षापासून होतो आहे. शेतकरी आत्महत्यांची संख्या वाढत असताना पहिल्यांदा शेतकऱ्यांचं म्हणून घेणाऱ्या देशोन्नती सारख्या वृत्तपत्रानं या शेतकरी आत्महत्यांचा प्रश्न उजागर केला. आणि हा प्रश्न उजागर होत असताना 18 नोव्हेंबर 2004 रोजी पहिल्यांदाच स्वामीनाथन यांच्या अध्यक्षतेखाली एका आयोगाची स्थापना झाली आणि 2006 पर्यंत जवळपास 6 अहवाल तयार करून या आयोगानं सादर केले. आणि त्या आयोगानं ज्या काही शिफारसी, जी काही शेतकऱ्यांच्या दुरावस्थेची किंवा शेतकऱ्यांच्या आत्महत्येची जी काही कारणं सांगितलेली आहेत, तर त्या जवळपास त्या कारणामध्ये जवळपास 10-11 प्रभावी मुद्द्यांचा समावेश आहे. आणि शेतकऱ्यांची जी काही प्रमुख मागणी स्वामीनाथन आयोगानं जी काही शिफारस केलेली आहे, तर त्याच्यामध्ये जी काही प्रमुख मागणी आहे, तर उत्पादन खर्चावर आधारित त्याला किमान 50% जास्तीचा भाव, बाजार भाव मिळाला पाहिजे. मात्र ते होताना दिसत नाही. जर एका एकराचा किंवा 2 एकराचा, 3 एकराचा जर तुम्ही शेतमालाचा खर्च जर काढला, तर आज तुम्हाला एका 3 एकरामध्ये पेरणी, लागवड आणि काढणी सकट मार्केटला नेईपर्यंत जवळपास 50,000 रुपयाचा खर्च येतो. आणि त्याच्यात यावर्षी मोठ्या मुश्किलनं 10 ते 11 पोती सोयाबीन झाली. त्याचा जर 3500 रुपयांना भाव धरला तर 35,000 ते 40,000 रुपयाची सोयाबीन घरामध्ये येत आहे. तुरीच्या फवारण्या करून जे काही त्याच्यातून आता तुरीचं उत्पादन येईल, तर त्याच्यात उरला तर थोडाफार नफा उरेल. ही वस्तुस्थिती आहे, ही वास्तविकता आहे. आणि अशा स्थितीमध्ये जर शेतकऱ्याला खरीपाच्या पिकामध्ये जर 5-10%, 20% घाटा होत असेल, तर त्या शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि त्यांचा उद्रेक हा रस्त्यावरूनच नाही, तर त्यांच्या उद्रेकाचा संताप आता कधी होईल याचा सरकारने अंत पाहू नये असं आम्हाला वाटतं.
अरे तो रडत आहे शेतकरी पाण्यासाठी आणि तुम्ही पाणी नाही देऊ राहिले का? लाजा वाटल्या पाहिजे. तो रडून राहिला शेतकरी पाण्यासाठी.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत निर्णय सांगत असताना सरकार एकीकडे सांगतं की आम्ही शेतकऱ्यांसाठी भरपूर करतो आहोत, मात्र तेच सांगत असताना ज्यावेळेस राज्याचे अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवार हे बजेटचा हिशोब सांगतात, आकडेवारी सांगतात, तर 8 लाख कोटीचं बजेट सांगत असताना 4 लाख कोटी रुपये त्यांचे वेतनावर व बाकीचे इतर 1 लाख रुपये कोटी इतर अनुदानावर खर्च होत असल्याचं ते स्वतः सांगतात. आणि 3 लाख कोटीमध्ये मग शिक्षणासाठी किती आहे, शेतीसाठी किती आहे किंवा इतर गोष्टीसाठी किती आहे याचा हिशोब दादाकडे नाहीये. दुसरीकडे शेतकऱ्यांसाठी 32,000 कोटी रुपयांचं पॅकेज आणलेलं असं सरकार ठासून वारंवार सांगता आहे. मात्र किती शेतकऱ्यांच्या खात्याला ते पैसे आले, कशामध्ये ते अडकले, वारंवार केवायसी करा, हे करा, ते करा, या कागदी ससेमिऱ्यामध्ये अनेकदा शेतकऱ्यांचे पैसे अडकतात, प्रत्यक्ष शेतकऱ्यांपर्यंत तो लाभ पोहोचत नाही, अशी परिस्थिती अनेकदा समोर आलेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये पुन्हा सरकार छाती पिटून सांगतं की आम्ही पीएम किसान आणि सीएम किसानच्या माध्यमातून दर महिन्याला शेतकऱ्यांना 500 रुपये त्यांच्या खात्याला देतो. 500 रुपयामध्ये तुमची जी काही अदानी अंबानीची जी कंपनी पोहोचलेली आहे, तर 299 रुपये ते 28 दिवसाच्या रिचार्ज घेतात. त्या 200 रुपयामध्ये काय ढेकळं खायची की माती खायची, हा प्रश्न कधी या सरकारला पडत नाही किंवा इथल्या व्यवस्थेला पडत नाही. दुसरीकडे सरकार सांगतं की आम्ही लाडक्या बहिणींसाठी 1500 रुपये दर महिन्याला देतो, तर त्या 1500 रुपयामध्ये तेलाचा डब्बा तरी होतो का, हे त्या सरकारनं स्वतः येऊन पाहावं. तुमचे लाईट बिलाचे खर्च असतील, घर खर्चाचे, घर मुलांचे शिक्षण असतील, कपडे असतील, बाजार असेल इत्यादी गोष्टींची, सगळ्याच गोष्टींची महागाई वाढलेली असताना 1,500 रुपयाची मागणी तुम्हाला कुणीही केली नव्हती, पण त्याच्यासाठी कुणीही मोर्चा काढलेला नव्हता. अशा स्थितीमध्ये सरकार जर आपलं उत्तरदायित्व झटकण्याचा प्रयत्न करत असेल तर सरकारला शेतकऱ्यांच्या रोषाला नक्कीच सामोरं जावं लागेल. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.